नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा 2 दिवसाची आढावा बैठक मुंबईत झाली, बुधवार आणि गुरुवार. आणि या बैठकीमध्ये शरद पवारांना उपरती झाली आहे. शरद पवारांचं उभं आयुष्य राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरती टीका करण्यात गेलं. हे कसे जातीवादी आहेत, संघाचा कसा एकूण काम चुकीच्या पद्धतीचं असतं, कायम सतत टीका करणारे, जातीय विद्वेष पेरणारा संघ आहे अशी टीका पवार करत. पण पहिल्यांदा शरद पवारांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कौतुक केलं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला यश मिळाल्यानंतर आपण गाफील राहिलो आणि विरोधकांनी पराभव गांभीर्याने घेतला, ते कामाला लागले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आपल्या हातात घेतली. स्वयंसेवक घरोघरी गेले, त्यांनी दोन्ही बाजू लोकांना समजावून सांगितल्या आणि त्याचा परिणाम विधानसभा निवडणुकीत झाला, अशी जाहीर कबुलीच शरद पवारांनी देऊन टाकली. आणि मग ते पुढचं जे बोलायचं होतं ना, मग तरुणांना संधी दिली पाहिजे, आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये मी क्रांतिकारी निर्णय घेणार आहे, 35च्या वरची जी सगळी मंडळी आहेत त्यांनी थोडं बाजूला राहावं, तरुणांनी पुढे राज्य पातळीच्या राजकारणात यावे असे त्यांनी म्हटलं आहे. पण त्यांना हे लक्षात येतं आहे की आपल्या हातून आता सगळ्या गोष्टी सुटायला लागलेल्या आहेत. ते भलेही अशा गोष्टी बोलत राहोत, ते काय म्हणाले माहिती आहे की मराठवाड्याच्या नामांतर, विद्यापीठाचं नामांतर जेव्हा झालं त्यावेळेला जी परिस्थिती होती ती परिस्थिती महाराष्ट्रामध्ये झाली आहे. जाती जातीमध्ये तणाव निर्माण झालेला आहे आणि हा तणाव दूर करण्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांनी पुढे आलं पाहिजे. बघा, 100 चुव्वे खाके बिल्ली चली हज को. ज्या माणसाने आयुष्यभर जाती जातीत भांडणच लावण्याचं काम केलं तो आता म्हणायला लागलाय की हे काही बरोबर नाही आहे, जाती जातीमध्ये भांडणं होत आहेत. अरे लावणारेच तुम्ही आहेत, तुमचेच कार्यकर्ते. हे जे काही वातावरण गावोगावी निर्माण झालंय, जातीय तणाव होतोय, यात शरद पवारांचीच मंडळी आहेत. हे आता कोणी म्हणजे वेगळं सांगण्याची गरज नाही, लपून ठेवण्याचं काही नाही, माहितीच आहे लोकांना. आणि ते शरद पवार म्हणतायत की हे जे जाती विद्वेषाचं वातावरण आहे ते फार वाईट आहे आणि आपल्या कार्यकर्त्यांनी ते दूर केलं पाहिजे.
आता ह्या ज्या पद्धतीनं ते बोलतायत ना, त्यांना असं वाटत असेल कदाचित की आपल्या कार्यकर्त्याला हे काही माहिती नसेल, पण यांचा दाखवायचा दात वेगळा आणि खायचा दात वेगळा हे आता महाराष्ट्रातल्या जनतेला चांगलं माहिती आहे. बघा काय परिस्थिती निर्माण होते. विधानसभा निवडणुकीच्या वेळेला कुठल्याही पक्षातली मंडळी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जात होते आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस हा अधिकाधिक जागा घेईल असा अंदाज काही जण व्यक्त करत होते. झाले कसं, शरद पवारांना केवळ 10 जागा मिळाल्यात. आता जयंत पाटलांनी त्यात प्रदेशाध्यक्ष त्यांचे, ते म्हणाले अजून किती वाईट व्हायचं असते हो, म्हणले काय शिल्लक राहिले, म्हणले 56 जागावरून 10 जागा आल्या आणि आता पहिल्या रांगेत बसलेली काही मंडळी तिकडे जाऊन हार तुरे घेऊन आलेत आणि ज्याला जायचं त्यांनी जा. माणूस उद्वेगातून काय बोलतो आणि काय झाले, चर्चा सुरू आहेत की शरद पवार आणि सुप्रिया सुळे वगळता सगळेजण तिकडे जातील अजितदादाकडे. काय होईल हा भाग वेगळा, पण हा उद्वेग कसा आहे बघा, त्यांना पण हे लक्षात यायला लागलंय. आणि जी मंडळी राजकारणात दीर्घकाळ राहणारी आहेत त्यांना राजकारण कुठल्या दिशेनं जातंय हे कळायला लागलंय. आता हे सगळ्या झाडाचं काय झालंय, शरद पवार नावाचा जो वृक्ष होता त्याची पानं फिनं गळून गेलेली आहेत. आता एकूण मुळालाच कीड लागलेली आहे आणि झाड उंबळू लागलंय. आता हे उंबळलेलं झाड आज ना उद्या मुळासकट उखडून पडणार आहे आणि मग आपण इकडे कसं हे सावलीच देऊ शकणार नाही, ह्याची ती क्षमताच नाही, संपलं असा एकूण अंदाज अनेक राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांना येत असल्यामुळे गावोगावी या पद्धतीचा विचार ते कार्यकर्ते करतायत की जे लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर त्यांचा विचार वेगळा होता, पण विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर तो विचार बदलतोय. काय होतं बघा, आपल्याच या हाताने करायचं आणि या हाताने भरायचं. एक काळ असा होता की तुम्ही आत्ता जर चुकीचं समजा जर केलात तर पुढच्या जन्मी त्याचे परिणाम भोगावे लागतील. बाबा रे चांगलं करा, तिकडे स्वर्गात उत्तर द्यावं लागेल. आता काय नाही, स्वर्ग नाही आणि पुढचा जन्म नाही. या हाताने केलं की या हाताने भरावं लागेल आणि तुम्हाला आत्ताच केलेल्या पापाचं फळ फेडावं लागेल, त्याचे परिणाम भोगावे लागतील, अशी परिस्थिती आहे. शरद पवारांनी त्यांच्या राजकारणामध्ये ज्या ज्या वाईट गोष्टी केल्या त्याचे सगळे परिणाम त्यांना आता भोगावे लागतात. आणि म्हणूनच विधानसभा निवडणुकांमध्ये जो शरद पवारांचा दारुण पराभव झाला त्याला हे एक प्रमुख कारण आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.